नमस्कार, A V P Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगेंना आता लढायचं असं ठरवलं. जरांगेच्या मागे महाविकास आघाडीचे नेते असल्याचा थेट आरोप राजेंद्र राऊत यांनी केलाय. एवढेच नाही तर जरांगेच्या मागे रोहित पवार आहेत असा आरोप राऊत यांनी केलाय. आता जरांगेंनी उत्तर दिलंय. या दोघांमध्ये नेमकं काय घडलं ते पहा.
हिंगोली या टापूमध्ये जास्त मीडिया आणि जालनामध्ये ह्याचं केंद्रबिंदू आहे असं आम्ही पण शोधून काढलेलं आहे. कारण आम्हाला पण काही माहिती पूर्ण मिळणारी त्या ठिकाणची माणसं या ठिकाणी मला भेटून गेले आणि त्या ठिकाणी सोशल मीडियावरती कमेंट टाकायच्या, तुमच्याच आंदोलनाला फार रिस्पॉन्स मिळतो असं दाखवायचं सगळं. रोहित पवार जर कोणी बोललं ह्यांच्या त्या यांना प्रश्न विचारला लगेच फोन चालू करायचे त्या व्यक्तीला, कुणी पण असू द्या, सर्वसामान्य असू द्या. माझ्या अगोदरच्यांना बराच अनुभव आला, फोन करायचा, आरे तुरे बोलायचं, कुठंतरी शिवीगाळी करायचं. ही संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांना गरजवंताला मी सांगू इच्छितो. मी सुद्धा मागणी केलेली आहे की जी नौटंकी चाललेली आहे, जे समाजाच्या नावावरती कुणीतरी राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतंय, ही दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणीच मी पण करतो. मी पण काही इतका कच्चा खिलाडी नाही.
हे ट्रॅप आहे माझ्या विरोधात रचलेला, माझ्या विरोधात रचलेला ह्यो ट्रॅप आहे. मला गरिबाचं काम करतोय ना मी, मला बदनाम करायचं. मला एक नाही कळतो, तुम्हाला का असं वाटतं की गरीब मोठा होऊ नये मराठा? का वाटतं? मराठ्यांचेच लोक मराठ्यांच्याच विरोधात बोलायला लागले, ते बी पक्ष आणि नेता मोठा करायसाठी. का तुम्हाला गरीब मोठा होऊ वाटत नाही? एकदा बघा ना विचारून गरीबाला, ज्यांचे प्रमाणपत्र मिळालेत त्यांचे. आता परभणीचे एक मुलगा आणि ते येणार आहेत, एम बी बी एसला नंबर लागला आहे, बघा त्यांचा काय आनंद आहे. का तुम्हाला गरीबाचे लेकरं असे एम बी बी एस झालेले, इंजिनियर झालेले बघायचे नाहीत, एम डी झालेले बघायचे नाहीत, अधिकारी झालेले बघायचे नाहीत? काय एवढा जळफळाट आहे तुमचा पक्ष आणि नेता मोठा करायसाठी? की कोणची बाजू घेऊन चाललात तुम्ही पुढं? काय प्रश्न आहे? हां, काय प्रश्न? त्यांच्याकडून लिहून आणा. हे राजकीय प्रश्न नाही का? ओबीसीतून मागणी कर. मी जर चुकीची मागणी करत असलो तर मग ते म्हणायचं हे कर, हे काय आणलं कुठून? हे ते त्याचं काय आणि याचं काय, हे प्रश्न ते प्रश्न, हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांची शाळा आहे.
जरांगेच्या मागे रोहित पवार आहेत या राजेंद्र राऊतांच्या आरोपाबद्दल आणि राऊतांबरोबर फडणवीस आहेत या जरांगेच्या आरोपाबद्दल आपल्याला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि A V P Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.